हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शनिवार एक नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कृष्णाला चंद्री पवारबद्दल समजलंय. मग ही चंद्री पवार नेमकी आहे तरी कोण? ही तीच बाई आहे जिने कृष्णासारखी सेम टू सेम साडी नेसून बाळजाबाईच्या सांगण्यावरून गावदेवीच्या मंदिरामध्ये सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली होती. कृष्णाला तिचं नाव समजलंय, तिचा पत्ता सुद्धा समजलाय आणि आता तिला पकडण्यासाठी, तिच्याकडून सत्य वधून घेण्यासाठी कृष्णाला चक्क दुष्यंतची मदत मिळणार आहे. कृष्णा आणि दुष्यंत हे पोलीस बनून जाणार आहे. दुष्यंत इन्स्पेक्टर तर कृष्णा चक्क लेडी हवालदार बनून या चंद्री पवारच्या घरी जाणार आणि तिला पोलिसी खाक्या दाखवून तिच्याकडून सत्य वधून घेणार आहे की खरी चोर तीच आहे. म्हणजे एकूणच आता या मालिकेत एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. मग हे सगळं घडणार तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुष्यंत त्याच्या बेडरूममध्ये असतो, पण तो खूप अस्वस्थ असतो. त्याला एका जागी बसवलंच जात नाही. तो स्वतःशीच म्हणतो, मी काय एवढा अस्वस्थ होतोय? मी माझं काम केलंय, कृष्णाला मदत केलीये, मी तिला त्या दुकानाची चिठ्ठी दिलीये, पावती दिलीये, आता तिला कळलं पाहिजे की तिला पुढे काय करायचंय. तसं तर ती खूप जिनियस आहे ना, स्वतःला खूप हुशार समजते. मी गावची आहे, मला सगळं जमतं, मला नांगर चालवता येतो, ट्रॅक्टर चालवता येतो, बैलगाडी चालवता येते. मग तिला हे सुद्धा समजलं पाहिजे असा विचार तो करतो. पण त्याच वेळेस कृष्णाने माझा जीव वाचवला होता, मागचा पुढचा विचार न करता त्या गुंडांशी लढली होती. तिने असा विचार नाही केला, मग मी तिला मदत करायला जाऊ का, तिची आणखीन मदत करू का, असा विचारच दुष्यंत करत असतो. पण त्याची द्विधा मनस्थिती असते आणि काय करू काय नको हेच त्याला समजत नाही. तर इकडे कृष्णा त्याच साडीच्या दुकानात पोहोचते जेथे तिची आणि त्या चंद्री पवारची साडी घेतली गेली होती. ती म्हणते, ओ दादा, मला तुमची थोडी मदत हवी आहे. तर या दुकानाचा मालक देवाची पूजा करत असतो. त्याच्याकडे काम करणारा मुलगा म्हणतो, श्श, त्यांची पूजा सुरू आहे ना. कृष्णा म्हणते, मला तुमच्या मदतीची गरज आहे, मला तुमचं एक काम आहे. तर हा दुकानाचा मालक म्हणतो, माझ्याकडे कसलं काम? मी तर लोकांना काम देतो, लोकांना नोकरीवर ठेवतो, पण माझ्याकडे कुणीच टिकत नाही. हा तेवढा फक्त विनोद टिकलाय, असं म्हणून तो या मुलाकडे बोट दाखवतो. तेव्हा बंब्या म्हणतो, ओ साहेब तसं नाही, आम्हाला तुमच्याकडे दुसरं काम आहे. कृष्णा त्याला हे बिल दाखवते आणि म्हणते, तुमच्या दुकानातून ही साडी नेली होती आणि अशी सेम टू सेम साडी कुणी नेली आहे ते तुम्ही सांगू शकता का? हा माणूस विचारतो, पण तुला काय एवढी चौकशी आहे, तुला कशाला हे माहीत करून घ्यायचंय? तर हा दुकानात काम करणारा मुलगा विनोद सांगतो, ओ मालक, ही कृष्णा आहे, कृष्णा माझ्या गावचीच आहे, खूप चांगली मुलगी आहे, गावातील सगळ्यांना मदत करत असते, अडीनडीला धावून येत असते, तिने मला सुद्धा मदत केली आहे. कृष्णाला आनंद होतो. तर हा साहेब म्हणतो, पण तुला साडी कशाला हवी आहे, माहिती कशाला हवी आहे?
कृष्णा म्हणते, ओ साहेब, मला खूप महत्वाचं आहे, मी तुम्हाला सगळं सांगते. माझ्या माथ्यावरचा डाग या साडीनेच पुसला जाणार आहे. हा मालक हसू लागतो आणि म्हणतो, त्या साडीच्या पदराने माथ्यावरचा डाग पुसणार का? बंब्या चिडून म्हणतो, ए कृष्णे, नीट सांग ना त्यांना की आपल्याला कशासाठी माहिती हवी आहे, तू सुद्धा कोड्यात बोलतेस. कृष्णा त्यांना म्हणते, ओ साहेब, मी तुमच्यासमोर हात जोडते, पण मला लवकर सांगा कुणी ही साडी नेली होती. हा मालक लगेचच पावती बुकमध्ये चेक करू लागतो आणि त्याला ही पावती सापडते सुद्धा. पण त्याच वेळेस त्याचा फोन वाजतो. तो फोन उचलतो तर चक्क जयकांतने त्याला फोन केलेला असतो आणि तो म्हणतो, काय शेठ, तुमच्यासमोर जी कृष्णा नावाची मुलगी उभी ना, तिला कोणतीच माहिती द्यायची नाही बरं का. मालक विचारतो, तुम्ही कोण आहात? तर जयकांत म्हणतो, जर तिला कोणतीही माहिती दिली तर या दिवाळीला तुमच्या दुकानाची होळी पेटेल, एवढं मात्र लक्षात ठेवा, आणि ते सुद्धा अतिप्रचंड वेगाने. तुम्हाला कळलंच असेल मी कोण बोलतोय तो. हे ऐकून या मालकाला मोठा धक्काच बसतो. त्याला समजतं की जयकांतचा फोन आहे आणि कृष्णाला माहिती दिली तर आपल्या दुकानाचं काही खरं नाही. त्यामुळे तो फोन कट करतो. कृष्णा विचारते, काय झालं मालक, सापडली का ती पावती? कुणी नेली होती सेम टू सेम साडी? हा मालक म्हणतो, नाही ग बाई, अशी सेम टू सेम साडी कुणीच नेली नाही, तू जा इथून. कृष्णा म्हणते, असं कसं, अशी सेम टू सेम साडी एका दुसऱ्या बाईने नेलीये. तर हा मालक चिडून म्हणतो, धंद्याच्या टाइमला खोटी करू नको, निघा इथून. आणि तो कृष्णा आणि बंब्याला तेथून हाकलून लावतो. दोघे दुःखी होऊन तेथून निघून जातात. तर इकडे बाजाबाई ही भक्तीला सांगत असते की मी न्यायमूर्ती आहे, मी माझ्या सुनेचीही बाजू घेऊ शकत नाही. पण भक्ती भोळेपणाने बाळजाबाईला सगळं सत्य सांगून जाते की बाळजाबाई, आता कृष्णाला शिक्षा होणार नाही, कृष्णा त्या बाईच्या पाठावर गेलीये, कृष्णाच्या हाती एक मोठा पुरावा लागलाय, त्या साडीची पावती मिळालीये आणि अशी सेम टू सेम साडी त्या बाईने सुद्धा, त्या खऱ्या चोरटीने सुद्धा त्या दुकानातून नेली असेल. हे ऐकून बाळजाबाईला जबर धक्काच बसतो. तर आढळराव मात्र खूप खुश होतात. तेव्हा भक्ती म्हणते, आता कृष्णा नक्कीच त्या बाईला सगळ्यांसमोर आणेल आणि स्वतःला निर्दोष सिद्ध करेल, हे तुम्ही लक्षात ठेवा. आढळराव हसू लागतात. बाळजाबाई सुद्धा भक्तीसमोर आनंदी असल्याचं नाटक करते. अरे वा, हे तर खूप छान झालं. भक्ती म्हणते, मग मी कृष्णाचं सामान आतमध्ये नेऊ का? बाळजाबाई तिला म्हणते, आत्तापुरतं राहू दे, आपल्याला माहितीये ना की कृष्णाला पुरावा मिळालाय, ती स्वतःला खरं सिद्ध करेल, पण अजून गावाला माहित नाहीये ना. एकदा का कृष्णा आली आपण तिचं सामान आतमध्ये घेऊन जाऊ, तू जा आतमध्ये तुझं काम कर, असं म्हणून ती भक्तीला आतमध्ये जायला सांगते. भक्ती आतमध्ये जाते. आढळराव बाळजाबाईला म्हणताय, मग काय न्याय, नाही नाही, मग काय अन्याय मूर्ती बाळजाबाई साहिबा, आता कसं वाटतंय?
कृष्णाच्या मागे तिची पुण्याई आहे, देवीचा आशीर्वाद आहे आणि ती स्वतःला निर्दोष सिद्ध करणार हे मला माहीतच होतं. मग आता तुमचं यावर काय म्हणणं आहे? तुम्ही कितीही प्रयत्न केले ना तरी कृष्णाचं नशीब जोरावर आहे आणि ती स्वतःला निर्दोष सिद्ध करून राहणार. बाजाबाई हसू लागते आणि म्हणते, आढळराव, कृष्णाचं नशीब कितीही बलवत्तर असलं ना पण माझं नशीब तिच्यापेक्षा जास्त बलवत्तर आहे, जास्त जोरावर आहे. म्हणून तर देवी आईने भक्तीला माझ्याकडे धाडलं आणि हे सगळं मला सांगितलं. आता तुम्हाला माहीतच आहे मी काय करणार असेल ते. असं म्हणून बाजाबाई तेथून निघून जाते. आढळरावांना मोठा धक्काच बसतो आणि ते विचार करतात, देवी आई ही बाई काही थांबायची नाही, आता तूच तिला काही योग्य रस्ता दाखव, तूच काहीतरी चमत्कार कर. थोड्या वेळानंतर भक्ती दुष्यंतच्या रूममध्ये येते आणि म्हणते, दाजी, कृष्णाच्या हाती एक मोठा पुरावा लागलाय, त्या बाईचा पत्ता तिला सापडलाय, पण मला असं वाटतं तुम्ही तिच्याबरोबर असायला हवं, या क्षणी तिला तुमच्या मदतीची खूप गरज आहे. दुष्यंत म्हणतो, हो पण. तर भक्ती त्याला म्हणते, दाजी असं का करताय, तुम्ही संपूर्ण गावासमोर तिची बाजू घेतली, पण आता तुम्ही तिच्या पाठीशी उभे नाही राहत आहात, तिला तुमच्या मदतीची खूप गरज आहे. तिच्या हाती ती खरी चोरटी बाई लागलीच होती, पण तुमचा जीव वाचवण्यासाठी तिने त्या बाईला सोडून दिलं, नाहीतर आतापर्यंत संपूर्ण गावासमोर ती निर्दोष सिद्ध झाली असती आणि अशा वेळेस तुम्ही तिला मदत करायला हवी. दुष्यंतला आठवतं की काल रात्री कृष्णाने आपला जीव वाचवण्यासाठी त्या गुंडांशी मारामारी केली होती. तो भक्तीला म्हणतो, कुठे आहे कृष्णा? त्यामुळे भक्तीलाही आनंद होतो. तर इकडे कृष्णा ही बंब्याबरोबर असते आणि आता काय करायचं? बंब्या म्हणतो, आपल्याला त्या बाईचा पत्ता नाही सापडला, आता तू स्वतःला निर्दोष कशी सिद्ध करणार? कृष्णा म्हणते, बंब्या मला नाही वाटत मी स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकेल, माझं तर डोकंच चालत नाहीये. तेवढ्यात त्या दुकानात, साडीच्या दुकानात काम करणारा विनोद तेथे पळत पळत येतो आणि म्हणतो, कृष्णे हे घे ते बिल, चंद्री मानकापे असं त्या बाईचं नाव आहे, त्या बाईनेच तुझ्यासारखी सेम टू सेम साडी दुकानातून नेली होती. हे पाहून कृष्णा आणि बंब्याला खूप आनंद होतो. कृष्णा म्हणते, thank you दादा, तू मला खूप मदत केली आहे. तर हा मुलगा म्हणतो, अगं कृष्णे, तू संपूर्ण गावासाठी आजपर्यंत खूप केलंय, पण गावाने तुझ्यावर खोटा आरोप लावला, ते सगळं विसरले, पण मी नाही त्यातला, मी नाही विसरणार. मला आठवतंय ना, माझ्या बापाला साप चावला होता, ते सुद्धा मध्यरात्री, त्यावेळेस तूच धावून आली होती, गावठी उपचार केले आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये सुद्धा घेऊन गेली. तुझ्यामुळे आज माझा बाप जिवंत आहे आणि मी त्याचीच परतफेड केली असं लक्षात ठेव. मी मालकाचा डोळा चुकून आलोय, मी जातो असं म्हणून हा मुलगा तेथून निघून जातो. कृष्णाच्या डोळ्यात पाणी येतं. आज तिने केलेली पुण्याईच कामाला आलेली असते आणि तिने गावातील लोकांचं जे भलं केलंय त्यामुळेच तिला हा मोठा पुरावा मिळालेला असतो. कृष्णा देवी आईचे आभार मानते, खूप खुश होते. तर इकडे सावित्री ही मात्र मस्त तयार होत असते. आज त्या कृष्णाचा बाजार उठणार, बाजाबाई तिला घराबाहेर हाकलणार म्हणून तिला आनंद झालेला असतो. ती पूजाला म्हणते, अगं पूजे चल ना तू पण माझ्याबरोबर, आज वाड्यावर बिन तिकिटाचा एकदम भारी तमाशा पाहायला मिळणार आहे, तू आयुष्यात पाहिला नसशील असा तमाशा. पूजा विचारते, नेमकं काय होणार आहे? सावित्री तिला सांगते, अगं त्या कृष्णावर गावदेवीचे दागिने चोरल्याचा आरोप लागलाय ना, मग आज बाजाबाईने तिला जी मुदत दिली होती ती मुदत संपणार आहे, बाजाबाईचा न्याय दरबार भरणार आहे, संपूर्ण गाव तेथे असेल आणि माझा शंभर टक्के विश्वास आहे कृष्णा काही स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकणार नाही, खरी चोर तिला सापडणार नाही आणि मग बाजाबाई तिला गावाबाहेर हाकलतील. काल तर अशी मजा आली काय सांगू तुला. काल सगळे गावकरी त्या कृष्णाला शिव्या शाप देत होते आणि ती डोळ्यात पाणी आणून तशीच उभी होती. अगं एका गावकऱ्याने तर तिच्या तोंडावर चप्पल फेकून मारली, पण थोडक्यात दुष्यंत सरकारांनी तिला वाचवलं, नाहीतर आणखीन मजा आली असती. पण आज सगळी कसर भरून निघेल, आज खूप मजा येईल. मी तर म्हणते तू सुद्धा का थांबलीस येथे, तू सुद्धा माझ्याबरोबर चल. तेव्हा ती विचारते, पण तेथे डी असेल ना? सावित्रीला काहीच समजत नाही. पूजा विचारते, डी म्हणजे तो दुष्यंत असेल ना? सावित्री म्हणते, मग असणारच ना, तू चल माझ्याबरोबर, खूप मजा येईल. मी तर म्हणते एकदा का कृष्णा त्या रांगणे पाटलांच्या घरातून बाहेर गेली, मी तुझी आणि दुष्यंत सरकारांची भेट घडवून देईल आणि माझ्या या नक्षत्रासारख्या मुलीला पाहून ते नक्कीच तिच्या प्रेमात पडतील असं मला वाटतंय. तेव्हा लगेचच पूजाला आठवतं की खरंच दुष्यंत तिच्या प्रेमात पडला होता, पण तिच्या कर्मानेच तो तिच्यापासून दूर गेलाय आणि काल रात्री जे काही घडलं तेही तिला आठवतं. तिने दुष्यंतला भेटायला बोलवलं, त्याला गुंगीचं औषध दिलं. त्याच वेळेस गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि गुंडांनी दुष्यंतला बेदम मारहाण केली. पूजा विचार करू लागते, मी असं नाही करू शकत, मी जर दुष्यंत समोर गेले तर दुष्यंतला माझा आणखीन एक सत्य समजेल आणि मी किती खोटारडी आहे हे त्याला कळेल, त्यामुळे तो कधीही माझ्या जवळ येणार नाही, त्यामुळे मला तेथे जाऊन चालणार नाही असा विचार ती करू लागते. तर इकडे बंब्या आणि कृष्णा मात्र टेन्शनमध्ये असतात. बंब्या कृष्णाला विचारतो, आपल्याला त्या चंद्रीचा पत्ता तर सापडलाय, तिने चोरी केली हे आपल्याला माहिती आहे, पण तिच्याकडून सत्य कसं वधून घेणार? ती काही आपला खरं सांगायची नाही, तिने चोरी केली आहे असं मानायची नाही. कृष्णाला सुद्धा हाच प्रश्न पडलेला असतो आणि त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो. दुष्यंतला पाहून या दोघांनाही खूप आनंद होतो. दुष्यंतला बंब्या म्हणतो, बरं झालं दुष्यंत सरकार तुम्ही आलाय, आम्हाला ती खरी चोर तर सापडलीये, पण तिच्याकडून सत्य कसं वधून घ्यायचं, तिचं तोंड कसं उघडायचं तेच आम्हाला कळत नाहीये.
कृष्णा दुष्यंतकडे रागारागाने पाहत असते. दुष्यंत बंब्याला म्हणतो, त्याचं टेन्शन तू नको घेऊ, कारण काही लोकांना तोंड उघडायला सांगायची गरज पडत नाही, तोंड बंद कसं ठेवायचं ते सांगावं लागतं. कृष्णाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, दुष्यंत सरकार, येथे मी इतक्या मोठ्या अडचणीत सापडलीये आणि तुम्ही मला टोमणे कसले मारताय माझी मदत करायची सोडून. दुष्यंत चिडून म्हणतो, ए कृष्णा, मी येथे तुझी मदत करायला आलोय, तुझ्या बहिणीने मला पाठवलं की तुला माझ्या मदतीची गरज आहे आणि तू मलाच बोलतेस का, असं ओरडून बोलते. कृष्णा म्हणते, मला तुमच्या मदतीची गरज नाहीये, मी माझं माझं पाहून घेईल, तुम्ही जा येथून. दुष्यंत म्हणतो, ही मला म्हणाली ना की आता मला तिच्या मदतीची गरज नाहीये, तर बंब्या मी आता जातोय बरं का, मी नाही हिची मदत करणार. कृष्णा काहीच बोलत नाही. तर बंब्या म्हणतो, असं कसं दुष्यंत सरकार, आमच्याकडून ती बाई तोंड नाही उघडणार, तुम्ही असले तर आम्हाला नक्कीच फायदा होईल, तुम्ही थांबा. कृष्णाला बंब्या म्हणतो, ए कृष्णे, तू त्यांना रिक्वेस्ट कर ना, त्यांना विनंती कर, त्यांच्या हवे तर पाया पड, पण त्यांना थांबव. पण कृष्णा काहीच बोलत नाही. तेव्हा दुष्यंत म्हणतो, पाहिलं का, ही एक शब्द सुद्धा बोलत नाहीये, मी कशाला थांबायचं मग, मी नाही थांबणार, जेथे माझा रिस्पेक्ट नसतो ना तेथे मी थांबत नसतो. कृष्णा विचारते, आता रिक्षा कशाला हवीये? दुष्यंत म्हणतो, अगं बाई, रिक्षा नाही, रिस्पेक्ट रिस्पेक्ट, जेथे माझा आदर नाही ना तेथे मी थांबत नाही. कृष्णा ही दुष्यंतला आदरच देत नाही, त्याला रिक्वेस्टच करत नाही. तर दुष्यंतला मात्र ही अपेक्षा असते की कृष्णा त्याच्याशी नीट बोलेल आणि त्याला थांबायला सांगेल. त्यामुळे दुष्यंत हा तेथून निघून जाण्याचं नाटक करू लागतो. या दोघांचं हे लुटूपुटूचं भांडण खूपच भारी असतं, तुम्हाला सुद्धा पाहायला खूपच मजा येईल. तर इकडे सावित्री पूजाला विचारते, काय ग पूजे, कसला विचार करतेस एवढा? तुला ते एक लाख रुपये भरायचे त्याचा विचार करतेस का? पण नको काळजी करू, काही ना काहीतरी सोय होईल आणि तू ते पैसे भरशील. आणि एकदा का कृष्णा त्या घराबाहेर गेली मग आपण नक्कीच तुझं लग्न त्या घरात लावून देऊ आणि मग तू पैशांमध्ये खेळशील, काळजी करू नको. पण आता चल ना, मजा येईल तेथे खूप. पूजा म्हणते, नाही आई, मी नाही येत, तू जा आणि तेथून आल्यावर मला सगळं डिटेलमध्ये सांग. सावित्री म्हणते, हो हो सांगते. ती पूजाला घट्ट मिठी मारते आणि तेथून निघून जाते. पूजा विचार करते, कृष्णा आज तुझा बाजार उठो नाहीतर टिरडी उठो, पण डी फक्त माझा आहे आणि तो माझाच असेल हे मात्र तू लक्षात ठेव. तर इकडे दुष्यंत हेल्मेट घालून जाऊ लागतो. तर कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार, मला तुमच्या मदतीची गरज आहे, तुम्ही थांबा. दुष्यंत म्हणतो, ही काय बोलण्याची पद्धत आहे, तुझा टोन कसा आहे, किती कमी आवाजात बोलतेस, इतक्या जोरात बोलत असते चार जिल्ह्यांना आवाज जाईल. बंब्या हसू लागतो आणि म्हणतो, खरंय दुष्यंत सरकार, किती मोठा आवाज आहे तिचा, चार जिल्ह्यांना आवाज जातो. कृष्णा त्याला गप बसवते आणि म्हणते, गप बसना. ती दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार प्लीज तुम्ही मला मदत करा. दुष्यंत म्हणतो, असं नाही, विनंती करायची विनंती, प्रेमाने, प्रेमाने नाही अदमीने बोलायचं माझ्याशी.
कृष्णा रडू लागते आणि म्हणते, काय दुष्यंत सरकार, येथे मला तुमच्या मदतीची गरज आहे आणि तुम्ही माझ्याशी असं वागताय का? तर दुष्यंत म्हणतो, ए बाई, मी तुला रडायला नाही सांगितलंय, मी फक्त म्हणालो की अदबीने बोल, आदराने बोल, मला विनंती कर. आणि हे दोघे असंच लुटूपुटूचं भांडण करू लागतात. संध्याकाळ होत चाललीये, कृष्णाची मुदत संपत चाललीये याचं त्यांना भानच राहिलेलं नसतं. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचं हे प्रेमाचं भांडण असतं. कृष्णा दुष्यंतकडून आदर मागत असतो तर कृष्णा मात्र दुष्यंतला बुंगाट पावणं दुष्यंत सरकार अशीच हाक मारत असते. ती दुष्यंत समोर हात जोडते आणि म्हणते, आता तरी मला मदत करा, आता मी तुम्हाला हात जोडलीये. दुष्यंत म्हणतो, ही कोणती पद्धत आहे हात जोडण्याची? प्रेमाने बोलायचं ना, विनंती अशी करतात का? तुला माझी मदत हवी ना, मी नाही आलोय तुला मदत करायला, मला तुझ्या मदतीची गरज नाहीये. तर कृष्णा म्हणते, तुम्ही माझ्याबरोबर असंच करा. आणि ती चक्क रडू लागते आणि म्हणते, काय दुष्यंत सरकार, माझ्यावर काय वेळ आली आणि तुम्ही माझ्याशी असं वागताय का? आदर हवाय, अदब हवीये, काय ते रिक्षा हवीये, मला खूप वाईट वाटतंय. दुष्यंत घाबरतो आणि म्हणतो, अरे मी तर चेष्टा करत होतो, मी तर साधं बोललो आणि तू रडायला लागली का? तेवढ्यात गावातील एक बाई तेथून जाते. दुष्यंत म्हणतो, मी तिला काही नाही केलंय, ती स्वतःच रडते. कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार, मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे, तुम्ही आता मला मदत करा आणि तुम्ही मला मदत केली नाही ना तर दुष्यंत हा चक्क कृष्णाच्या तोंडावर हात ठेवतो आणि म्हणतो, अगं तू गप्पच बसत नाहीये, नुसती बडबड करत असते, गप्प बस आता आणि मी जे म्हटलं तेवढंच करायचं, माझ्याकडे एक आयडिया आहे, ती करशील का? कृष्णा तोंड बंद असतानाच मान डोलावते. दुष्यंत म्हणतो, त्या बाईचं तोंड उघडायचं असेल तर तुला थोडी ऍक्टिंग करावी लागेल. कृष्णा म्हणते, अहो दुष्यंत सरकार, मला ऍक्टिंग तर जमत नाही ना, त्या बटूक बाबाच्या वेळेस कशीबशी मी ऍक्टिंग केली होती. दुष्यंत म्हणतो, त्यापेक्षा थोडी बरी ऍक्टिंग करावी लागेल. कृष्णा म्हणते, तुम्ही मला शेतातलं कोणतं पण काम सांगा, मला शेतातली नांगरणी, पेरणी, खुरपणी सगळं सांगा, पण ते नाही मला जमायचं. आणि ती बडबड करतच राहते. आणि दुष्यंत पुन्हा एकदा तिच्या तोंडावर हात ठेवतो आणि चक्क तिच्या डोळ्यांमध्ये हरून जातो. मागे halad rusli kunku hasla या मालिकेचं टायटल सॉन्ग सुरू होतं, रोमॅन्टिक गाणं सुरू होतं आणि दुष्यंत कृष्णा हे दोघेही एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरून गेलेले असतात. हा रोमॅन्टिक सीन पाहायला तुम्हाला सुद्धा खूपच आवडेल. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बाळजाबाईचा न्याय दरबार भरलेला असेल. बाळजाबाई संपूर्ण गावकऱ्यांना सांगणार की मी कृष्णाला दिलेली मुदत आता संपत आलीये आणि कृष्णा वेळेत या न्याय दरबारात हजर झालेली नाहीये, म्हणून मी जाहीर करते की. पण दुसरीकडे कृष्णा आणि दुष्यंत या दोघांनी एक जबरदस्त प्लॅन बनवलेला असेल. हे दोघेही चक्क पोलीस बनून त्या चंद्री मानकापेच्या घरी जाणार आणि तिला जाब विचारणार की आम्हाला तुझ्याबद्दल एक बातमी कळाली आहे, पण चंद्री मानकापे यासाठी नकार देईल.
कृष्णा ही police constable, lady police constable बनलेली असेल तर दुष्यंत हा इन्स्पेक्टर बनून आलेला असेल आणि हे दोघेही तिला घाबरवणार आणि तिच्याकडून सद्य बदलून घेणार. इकडे बाळजाबाई आपल्या न्याय दरबारामध्ये न्याय करत असेल, खरं सांगायचं तर अन्याय करत असेल कृष्णावर. ती संपूर्ण गावकऱ्यांसमोर जाहीर करणार की कृष्णा वेळेत न्याय दरबारात हजर झाली नाहीये, तिने स्वतःला निर्दोष सिद्ध केलं नाहीये, म्हणून मी असं जाहीर करते की. पण त्याच वेळेस कृष्णा तेथे पोहोचणार आणि कृष्णाला आले पाहून बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकेल, कारण कृष्णा चंद्री मानकापेला आपल्याबरोबर घेऊन आलेली असेल, म्हणजे ती स्वतःला निर्दोष सिद्ध करणार. तर मैत्रिणींनो, एकूणच या मालिकेत जबरदस्त ट्विस्ट आलाय आणि कृष्णाला खरी चोर सापडणारच होती, पण ज्या प्रकारे दुष्यंत आणि कृष्णा एकत्र येऊन या चंद्री मानकापेला चांगलंच भुलवणारे हे पाहायला खूपच मजा येईल या शंका नाही. कारण जेव्हा दोघेजण पोलीस इन्स्पेक्टर आणि लेडी कॉन्स्टेबल बनतील तेव्हा सुद्धा त्यांची मजेशीर गोष्ट लुटूपुटूचं भांडण सुरूच असेल. तर तुम्हाला सुद्धा हे पाहायला आवडेल ना? halad rusli kunku hasla या मालिकेचे हे ट्विस्ट, कृष्णा आणि दुष्यंतची लव्ह स्टोरी तुम्हाला सुद्धा आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla मालिकेचे असेच नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट्स नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.